नागपूर हिंसाचार प्रकरण, आरोपींच्या घरावर बुलडोझर कारवाई. नागपूर घटनेतील दोन आरोपींचे घर पाडण्यात आले. नागपूर महापालिकेकडून अनधिकृत बांधकामाला पाडून कार्यवाही करण्यात आली आहे. सतरा मार्चला नागपुरातील महाल क्षेत्रात झालेल्या दंगलीचा मास्टरमाइंड फहीम शेखच्या घरी आज प्रशासनाकडून बुलडोझर कार्यवाही करण्यात आली. सकाळपासून फहीमच्या वस्तीत मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. सकाळी नऊ वाजता महानगरपालिकेचे कर्मचारी बुलडोझर आणि जेसीबी घेऊन आले. फहीमच्या घरी अनधिकृत बांधकाम केलं होतं म्हणून महापालिकेनं त्यांना नोटीस बजावली होती, तरी देखील त्यांनी अनधिकृत बांधकाम काढलं नाही म्हणून आज महापालिका आणि पोलिसांनी हे अवैध बांधकाम जेसीबीच्या मदतीनं पाडले. या कार्यवाहीनंतर फहीमचे सपोर्टर वस्तीत काही घटना घडली नाही पाहिजे म्हणून पोलिसांनी मोठा बंदोबस्त लावलेला आहे. सोबतच वस्तीत ड्रोन कॅमेराची नजर ठेवून आहे. याच घटनेतील दुसरा आरोपी युसुफकडे पण अनधिकृत बांधकामाची कार्यवाही करण्यात आली आहे. महालाच्या जोहीरपुरामध्ये युसुफ शेख याच्याही चार मजली घरात अनधिकृत बांधकाम पाडण्यात आलेलं आहे. युसुफचं घर वस्तीतील मध्यभागी असल्यामुळे तिथं जेसीबी जाऊ शकला नाही म्हणून युसुफच्या घरी हातोडा कार्यवाही करण्यात आली.
पोलीस अ, फाटा लागलेला आहे, ते किती अ, तैनात होता?
अतिक्रमण अ, काढताना अ, अ, महानगरपालिकेला सहाय्य म्हणून आम्ही एक डी सी पी, दोन ए सी पी, पंधरा अधिकारी, दीडशे कर्मचारी, दोन एस आर पीचं प्लाटून आणि दोन आर सी पी अशा प्रकारचा बंदोबस्त त्या ठिकाणी ठेवलेला आहे.
अ, सर, इथे काही अनुचित प्रकार होऊ नये म्हणून आणखी अ, विशेषची व्यवस्था होती, कॅमेऱ्याची, ड्रोनचे कॅमेरे, काय सांगाल त्याबद्दल?
अ, जे बाकी अ, अ, जे सहाय्य कॅ फोट म्हणजे video shooting, drone shooting, photography, त्याचप्रमाणे ॲम्ब्युलन्सची व्यवस्था, फायर ब्रिगेडची व्यवस्था, अशा प्रकारची सगळी व्यवस्था ठेवलेली आहे आणि आजूबाजूच्या गल्ल्यांमध्ये बंदोबस्त आहे, पेट्रोलिंग आम्ही ठेवलेली आहे आणि कुठेही हे अ, प्रक्रिया पूर्ण जी आहे ती अतिशय शांततेत सुरू आहे.
फाहीम खान अ, हा मुख्य आरोपी होता दंगलीतला, अ, त्याच्या विशेष फक्त त्याच्या घरालाच पाडण्यात आलं आहे, बाकी कारवाई महानगरपालिकेकडून झाली नाही, काय सांगाल?
नाही नाही हा निर्णय जो आहे अतिक्रमण हटवण्याचा हा अ, नागपूर महानगरपालिकेचा निर्णय असतो. पोलीस हा बंदोबस्ताच्या भूमिकेत असतात, त्यामुळे त्याविषयी अ, आम्ही बोलणं हे उचित राहणार नाही.
पा- अ, पालिकेकडून म्हटलं जात आहे की पोलिसांनी सांगितलं होतं की हे महानगरपालिका प्रशासनाने सांगितलं होतं अ, की पो- घर पाडायचं आहे, काय सांगाल?
नाही नाही अतिक्रमणाचं अ, जी निर्णय होतो तो पूर्णपणे अ, महानगरपालिका, जिल्हा प्रशासनाचे अधिकारी हे घेत असतात. पोलिसांकडून असं अतिक्रमण पाडण्याबद्दल कधी आदेश दिला जात नाही किंवा त्याबद्दल अ, सांगितलं जात नाही.
पुलिस प्रशासन की तरफ से पूरे बस्ती में आज एक तरीके से ड्रोन से नजर रखी जाएगी.
हाँ, ड्रोन का हम इस्तेमाल कर रहे हैं और उसके साथ वीडियोग्राफी वगैरह वो भी हो रही है. पूरे एरिया में पेट्रोलिंग हमारी शुरू है और बाकी शहर में शांतता रहे, जहाँ पे ये कार्रवाई हो रही है वहाँ पे शांतता का माहौल रहे, इसका हम पूरा ख्याल रख रहे हैं.
साई दृष्टी नेत्र.